आणि आपल्या गळ्यात राष्ट्रवादीचा अजित पवार गटाचा टावेल दिसतंय आणि दुसऱ्या उमेशदादा पाटील यांच्या गळ्यात शिवसेनेचा टावेल दिसतंय, काय भानगड आहे?
एक जान दो दिल. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, अनगरकरांची पिलावळं अशा पद्धतीने या ठिकाणी सांगत आहे, मोहोळमध्ये घड्याळ गायब झालं, पण मोहोळमधलं घड्याळ गायब झालं नाही, तर रमेश बारसकराच्या गळ्यामध्ये जसा शंकराच्या गळ्यामध्ये नाग होता तसा या ठिकाणी घड्याळ या ठिकाणी आहे. तुम्ही जर या ठिकाणी घड्याळाला दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर जसा नाग फुसकारल तसं या ठिकाणी शिवसेना आणि घड्याळ हे दोघं एकत्र आहे. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, उमेशदादाचं कौतुक याच्यासाठी करायचं आहे. दानशूर कर्ण आपण ऐकलेला आहे, दानशूर कर्ण आपण वाचलेला आहे, पण आज उमेश पाटील यांच्या निमित्तानं दानशूर कर्ण देखील आम्हाला बघायला मिळालेला आहे. ज्या पद्धतीनं श्रीकृष्ण आणि सुदाम श्रीकृष्णाला भेटायला गेल्यानंतर सुदामाला पोहे देण्याचं काम श्रीकृष्णानं तसं केलं, त्याच पद्धतीनं धनुष्यबाण या ठिकाणी माझ्या हातामध्ये घड्याळ आणि धनुष्यबाण देखील देण्याचं काम उमेश पाटील, चरणराजजी चौरे, राजाभाऊजी खरे, पद्माकरजी आप्पा देशमुख यांनी केलेलं आहे. म्हणून आज या ठिकाणी अनगरकरांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. खरं मी या ठिकाणी आवर्जून सांगितलं, या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये क्रीडा संकुलन आहे, मोहोळ तालुक्यामध्ये नाही. प्रत्येक तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय मोहोळ शहरामध्ये नाही. ST bus depot पश्चिम महाराष्ट्रात सगळीकडे इथं नाही. या मोहोळ शहरात पाण्याची सोय केली गेली. या मोहोळ शहरात पहिले 5 वर्षात या ठिकाणी 10 किंवा 15 घरकुले येत होते, पण 5 वर्षामध्ये रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला आणि 2000 घरकुले या मोहोळ शहरामध्ये आले. पाण्याची क्षमता वाढवली, रस्ते केले, गटरी केले, अनेक प्रकारचा विकास करण्याचं काम केलं. पण मोहोळ शहरावर या ठिकाणी प्रशासक आलं. मागील 4 वर्षामध्ये अनगरकरांनी व माजी आमदार यशवंत माने यांनी या मोहोळ शहराला निधी मिळू दिला नाही आणि मोहोळचा निधी अनगरला पळवून नेण्याचं काम केलं. या ठिकाणी मोहोळ शहराची पाणी पुरवठा योजना 45,000 लोकसंख्या असून फक्त 43 कोटीची, अनगरची लोकसंख्या 11,000 असून तिथली लोकसंख्या 80 कोटीची, तिथली पाणी पुरवठा योजना 80 कोटीची, गटाराच्या योजनामध्ये देखील मोहोळपेक्षा अनगरला जास्त. आणि या ठिकाणी मला आवर्जून या ठिकाणी अनगरकरांना प्रश्न विचारायचा आहे. मागच्या 4 वर्षामध्ये या ठिकाणी दलित वस्तीचा निधी असेल, दलित इतरचा निधी असेल, नगर उत्थानचा निधी असेल, थेट निधी असेल, हा सगळा निधी पळवून अनगरला नेण्याचं अधिकाऱ्याला हाताशी धरून त्यांनी काम केलेलं आहे. आणि कुठल्या तोंडानं तुम्ही या ठिकाणी या मोहोळ शहरामध्ये मतं मागणार आहे? मी जे जे प्रश्न या ठिकाणी त्यांना या ठिकाणी उपस्थित केलेला आहे त्याचं उत्तर त्यांच्याकडून या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला पाहिजे.